नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. एक ऑगस्ट हा महसूल दिन असल्याने महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना प्रमाणपत्र देऊन केला गौरव. सद्गुरू बाबा गुरु बच्चन सिंह जी महाराज मानव एकता दिनानिमित्त साक्री रोड निरंकारी भवन येथे भव्य रक्तदान शिबिर झाले संपन्न. महाराष्ट्र राज्य वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या सामाजिक संघटनेतर्फे युवा विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन चर्चासत्र झाले संपन्न. दिनांक एक ऑगस्ट हा महसूल दिनाच्या वर्षाचा पहिला दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यांना हार्दिक शुभेच्छा देऊन महसूल विभागात वर्षभरात ज्यांनी जनहिताचे कार्य सहकार्य केले असते त्यांना प्र- प्रशस्तीपत्र व फुलगुच्छ मान्यवर व मान्य जिल्हाधिकारी यांच्या हस्ते देण्यात येऊन गौरवण्यात येते. प्रमुख पाहुणे म्हणून मान्य खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार पावरा, मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा, अप्पर जिल्हाधिकारी दिलीप जगदाळे, निवासी जिल्हाधिकारी संजय गायकवाड, प्रांताधिकारी मॅडम हे उपस्थित होते. ज्यांचा सत्कार केला ते श्रीमती सुरेखा चव्हाण उपजिल्हाधिकारी, रमेश मिसाळ पुरवठा अधिकारी, संजय शिंदे अप्पर तहसीलदार, आबा महाजन शिरपूर तहसीलदार, एम एस ठोसर नायब तहसीलदार, C J Simpi, Vinayak Amle, U P Nasikkar, N S Mali, Deepak Patil, Sagar Nemane मंडळ अधिकारी, M S Shastri, Suman Pawara, U S Chaudhari, Shri Deepakrao Mahale, S B Gosavi, Ankush Chaudhari भूमी अभिलेख कार्यालय, संजय कोळी, एस बी चव्हाण, छगन पाटील, मनोज पाटील, विकास पाटील, श्रीमती नलिनी पाटील, राजेंद्र सातकर या सर्वांच्या मान्यवर यांच्या हस्ते प्रमाणपत्र व गुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित महसूल जिल्हा महसूल विभागाचे एनर्जेटिक, ऊर्जावान आणि चांगल्या प्रकारे एक वर्ष, मागच्या एक वर्षला काम करणारे सर्व अ, अधिकारी व कर्मचारी, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महसूल दिवस प्रत्येक वर्षी एक चांगल्या प्रकारला एक सेलिब्रेशन होतो, एक सण मार्फत आमच्यासाठी होतो, कारण की प्राचीन कालापासून महसूल एक अशी असा विभाग आहे जे प्रत्येक राजाकडे, प्रत्येक शासनाकडे एक महत्त्वाचा भाग होता. आणि त्यामुळे आज पण जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाची किंवा गावात किंवा शासनात जेव्हा काही एक विभाग ज्याचं सर्वात जास्त महत्त्व असतो, तो असतो महसूल विभागाच्या, कारण की पुढच्या वर्षी जेव्हा प्लॅनिंग करतो तर त्याच्यासाठी मिळणारा जे आपल्याला सर्व महसूल आहे त्याच्यासोबत त्याच्या अनुसारच आम्ही पुढची प्लॅनिंग करू शकतो. तर हे एक इतका अहम भाग आहे आपली प्लॅनिंग व्यवस्थाचा की महसूल विभागाशिवाय पुढच्या वर्षाची प्लॅनिंग किंवा कशा प्रकारने जे वापरला जाणार आहे निधी ह्याची प्लॅनिंग करणे फार अवघड संधी मिळालेली आहे. मागच्या काळ जे होता उपविभागीय अधिकारी धुळे म्हणून, जळगाव म्हणून, ते खूप चांगला गेला होता. खूप चांगली आठवण आहे मला आणि मी अपेक्षा करतो की आता आजपासून, कारण की आज महसूल दिवस असते, आजपासून सगळ्या जे महसूल विभागामध्ये ज्याला म्हणतो की एक फ्रेश स्टार्ट होते, आपले जे सगळे रेकॉर्ड्स आहेत ते पण आजपासून नवीन प्रकारने स्टार्ट होतात. तर अपेक्षा करतो की जशा प्रकारने आपण आजपर्यंत सर्व जिल्हाधिकारी आणि आपल्या अधिकाऱ्यांच्या सोबत चांगलं काम केलेलं आहे, अशा प्रकारचं सहकार्य आम्हाला पण भेटेल. त्याच्यासोबत आज जागतिक मैत्री दिवस पण आहे. तर आपली जे एक कुटुंब मध्ये एक व्यवस्था आहे, आपले कुटुंब सारखा जे चांगला वाग असतो प्रत्येकासोबत आणि आपल्या विभागात सुद्धा ते पण कायम ठेवावी, एक मैत्री मैत्री ठेवावी. आणि आणखी जेव्हा आर ओ मीटिंग होती ह्या वेळेला ज्यामध्ये सर्व महसूलचे अधिकारी बसले होते, तेव्हा मी एक गोष्ट सांगितली होती, पण मला वाटते ती तेवढीच इम्पॉर्टंट, तेवढीच महत्त्वपूर्ण आज सुद्धा राहणार आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.